नमस्कार मंडळी, तर एकदम सोप्या पद्धतीने आपण आज संत्र्याचा ज्यूस बनवणार आहोत. तर काही साहित्य नाही, काय लागणार आहे, एक ग्लास संत्री आणि एक पुरणाची जी चाळणी असते ना ती पाहिजे आपली. ते ग्लास घेतलेला आहे. तर त्यानंतर ही पुरणाची चाळणी आहे आणि एक संत्री घेतलेली आहे. तर आता ग्लास खाली ठेवायचा, संत्री सोलून घ्यायची आहे. त्यानंतर ग्लासवरती चाळणी ठेवून घ्यायची आणि वरून संत्रीच्या ज्या फोडी आहेत त्या आपल्याला अशा चुरून घ्यायच्या आहेत, म्हणजेच अशा दाबून घ्यायच्या आहे खाली आणि ज्यूस खाली पडणार आहेत. काही यंत्राची गरज नाही, कशा मिक्सरची गरज नाही, एकदम सोप्या पद्धतीने सहज आणि इझिली हा रस खाली गळत आहे. तर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे दाबायचं आहे किंवा तुम्ही चमच्याच्या सहाय्याने दाबू शकता. एकदम सोप्या पद्धतीने, एकदम सोपी पद्धत आहे. आणि बाळाला द्यायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे ज्यूस नक्की बनवून देऊ शकता, कारण मिक्सरमध्ये दिलेला तो जो असतो तो एकदम रगडा होतो आणि हे जर या पद्धतीने जर बनवला तर जो चोथा जो असतो ना फळांचा तो वरती राहतो आणि फक्त रस जो आहे तो खाली येतो. एकदम सोप्या पद्धतीने आहे आणि तुम्हाला कशी वाटली ही पद्धत नक्कीच कळवा. तर बघू शकता वरून दाब दिल्यावरती खाली ऑटोमॅटिक रस गळत आहे संत्र्याचा. तर अशा प्रकारे तुम्ही नक्की ज्यूस बनवून बघा आणि तुम्हाला कशी वाटली ही रेसिपी, एकदम सोप्या पद्धतीने ही पद्धत, हे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडल्यास लाईक शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी ना चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर बघू शकता इथे आपला आता एक पूर्ण संत्री मी इथे चुरून घेतलेली आहे यामध्ये, किंवा तुम्ही चमच्याने असं खाली दाबू शकता. आणि बिया ज्या आहेत त्या बिया मिक्सरमध्ये काढल्यावरती बियांचा चुरा होतो, पण इथे अशा पद्धतीने जर काढलं तर बिया अख्ख्याच्या अख्ख्या बिया आणि जे संत्रीचं जे वरचं आवरण असतं ते पूर्ण तसंच आहे, फक्त रस जो आहे तो खाली गळालेला आहे. तर कसा तर बघू शकता एकदम सोप्या पद्धतीने संत्र्याचा ज्यूस मी बनवलेला आहे. आणि कशी वाटली तुम्हाला ही पद्धत नक्कीच कमेंटमध्ये सांगा. तर बघूयात आपण ज्यूस किती निघालेला आहे एका संत्र्याचा. तर बघू शकता एक संत्र्याचा ज्यूस एका बाळाला पुरेल इतपत मी ज्यूस काढलेला आहे. तर चला भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत.